बाजारात आंबा दिसायला लागला की जशी उन्हाळ्याची चाहूल लागते, तशीच बाजारात जेव्हा आवळा दिसायला लागतो तेव्हा आपल्याला गुलाबी थंडीची चाहूल लागते. हे एवढूसे दिसणारे फळ चवीपुरतेच नाही तर तुमच्या आरोग्यासाठीही खूप फायदेशीर असते. आज आपण म्हणूनच आवळा या फळाविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Dr Swati Nalge, co founder and director, Aatreya Ayurved and Panchakarma clinic. आवळा, ज्याला संस्कृतमध्ये आमलकी असे म्हटले जाते, हे एक अद्भुत फळ आहे. आयुर्वेदामध्ये याला रसायन म्हटले गेले आहे, ज्यामुळे तुम्ही तुमचे एजिंग प्रोसेस थांबवू शकता. आवळा हा तिन्ही दोषांना म्हणजेच वात, पित्त आणि कफ यांना संतुलित करायला खूप चांगल्या प्रकारे मदत करतो. चला तर मग बघूया आवळ्याचे विविध रोगांवर किंवा विविध आजारांवर काय काय फायदे होतात त्याविषयी. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी अगदी लहान मुलांपासून ते वृद्ध व्यक्तींपर्यंत सगळ्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याकरता आवळ्याचा फायदा होऊ शकतो. पण हा आवळा कशा प्रकारे घ्यावा हेही तितकेच महत्त्वाचे. याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दुसरा आवळ्याचा फायदा होतो ते म्हणजे पचन सुधारण्यासाठी. पचन सुधारण्यासाठी आवळा वापरताना तुम्ही आवळा हा कसा वापरायचा तर तो चूर्णाच्या स्वरूपात. आवळा हा आम्लरसाने म्हणजेच आंबटपणामुळे तुमची पचनशक्ती सुधारतो, तसेच अग्निप्रदीप्त करतो, त्यामुळे पचन सुधारायला मदत मिळते. तसेच तो अन्नाची रुची वाढवतो आणि मलांचे अनुलोमन करतो, म्हणजेच मलांना योग्य प्रकारे गती देण्याचं काम करतो. या सगळ्यामुळे आवळा पचनशक्तीवर खूप चांगल्या प्रकारे काम करतो. डायबेटीस असलेल्या लोकांकरता तर आवळा अमृताप्रमाणे काम करतो. रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी तुम्ही आवळ्याचं नित्यसेवन करू शकता. आवळा शरीरशुद्धी व रक्तशुद्धी करतो, त्यामुळे त्वचा नितळ बनवण्याकरता आवळ्याचा उपयोग केला जातो. म्हणूनच खूप त्वचा विकारांमध्ये आवळ्याचा उपयोग किंवा आवळ्याचे काही कल्प हे वापरले जातात. जर तुम्ही कावीळ किंवा शरीरात रक्त कमी असणे म्हणजेच ॲनिमिया अशा आजारांनी त्रस्त असाल तर तुम्हाला आवळा हे वरदान ठरू शकते. पित्तामुळे होणाऱ्या डोकेदुखी, मळमळ किंवा उलटी या आजारांवर सुद्धा आवळ्याचा उपयोग खूप फायदेशीर ठरतो. हे एवढे सगळे फायदे जर तुम्हाला खरंच करून घ्यायचे असतील तर आवळा कशा प्रकारे खावा हेही तितकेच महत्त्वाचे. आवळ्याचे चूर्ण कधी खावे, आवळ्याचा रस कधी घ्यावा, आवळा कुठल्या पदार्थाबरोबर घ्यावा हे जर तुम्हाला ठरवायचे असेल तर त्याकरता तुम्हाला आवळाचा उपयोग कुठल्या आजाराकरता किंवा कुठल्या पर्पजकरता करायचा आहे हे निश्चित करावे लागेल. उदाहरणार्थ आवळ्याचा रस जर तुम्ही साखरेसोबत घेतलात तर तुम्हाला पित्ताचे आजार कमी करायला त्यांनी मदत होणार आहे. त्याचबरोबर जर आवळ्याचा रस तुम्ही पाण्याबरोबर घेतलात तर वजन कमी करण्याकरता त्याचा जास्त फायदा होतो. आमलकी चूर्ण, तूप, साखर हे कॉम्बिनेशन तर रसायन म्हणून नित्यसेवन म्हणजेच रोज खायला सांगितलेले आहे. तसेच आवळ्यापासून बनवला जाणारा च्यवनप्राश हा सकाळी रिकाम्या पोटी घ्यावा आणि त्याच्याबरोबर कुठलाही वेगळा अन्नपदार्थ खाऊ नये.
तसेच च्यवनप्राश खाल्ल्यानंतर तुम्हाला जोपर्यंत भूक लागत नाही तोपर्यंत तुम्ही बाकी काहीही खाणं एक्सपेक्टेड नसतं आणि तरच त्या च्यवनप्राशचा फायदा आपल्याला दिसून येतो. आता तुमचं पुढचं काम, बाजारातनं फ्रेश आवळे आणा आणि या खजिन्याचा उपयोग करून घ्या. आवळा प्रेमींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच यातील माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आवळ्याचे स्किन आणि हेअरवर काय फायदे होतात हेच बघणार आहोत. धन्यवाद.